छोटे सायंटिस्ट विज्ञान स्पर्धेत कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद प्रथम. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त अब्दुल लाट इथे आयोजित छोटे सायंटिस्ट विज्ञान स्पर्धेत कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. शाळेच्या वतीने अमृता जयकांता पाटील, अर्पिता अनिल पाटील, सोहम सुशीलकुमार पडसलगे, आर्यन गणेश कागले यांनी सहभाग घेतला होता. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रियंका चौगुले, सविता श्रीकांत उपाध्ये, चंद्रकांत नवटे यांचे मार्गदर्शन लाभले. छोटे सायंटिस्ट प्रकल्पाअंतर्गत एक विज्ञान स्पर्धा प्रथमच पाचवी, सहावी व सातवी इयत्तांसाठी घेण्यात आली होती. यामध्ये 20 शाळांनी सहभाग घेतला होता. चॉकलेटचे निरीक्षण, मॅपचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे सोडवणे, सन 2050मध्ये हवेत उडणाऱ्या गाड्यांचे फायदे तोटे आणि नियम लिहिणे व 3D cube तयार करणे असे टास्क स्पर्धकांना देण्यात आले होते. हा पायलट प्रोजेक्ट होता. हा खूप छानरित्या यशस्वी झालाय. पुढील वर्षी महाराष्ट्रातील सहा केंद्रातही स्पर्धा राबवण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे पुणे येथील प्रकल्प प्रमुख ऋतुजा देशमुख, विज्ञानदूत प्रथमेश कुलकर्णी हे होते. विनायक गद्रे, विनया गद्रे, सुनील पाटील, प्रकल्प समन्वयक विनायक माळी, विज्ञान दूत राजेंद्र चौगुले, प्रियंका चौगुले उपस्थित होते. तर मेकॅनिकल अभियंता म्हणून विजय निकम व तेजस्विनी निकम यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. गट शिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील, केंद्रप्रमुख संदीप कांबळे यांचे प्रोत्साहन लाभले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक राजकुमार दिवटे, दीपक कदम, मुकुंद कुंभार उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.